सर्वांना हात खाली घ्या. आता सर्वांना जागेवर या ठिकाणी नाश्ता दिला जातोय. आईच्या प्रेमासाठी मुकलेले आदरणीय ढोबळे अभिजित दादा ढोबळे साहेब या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील प्रत्येक माऊली माझी आई आहे, माझी बहीण आहे असं समजून तालुक्यातील प्रत्येक गावागावामध्ये जाऊन गावातील आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या घरी असलेल्या गौरी गणपतीचं पूजन करतो त्या पद्धतीनं सामाजिक भान ठेवून या ठिकाणी सार्वजनिक करण्यासाठी आज नरखेड या नगरीमध्ये सिद्धेश्वराच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी आज हा सोहळा या ठिकाणी थाटामाटामध्ये संपन्न होतोय. तुम्हा सर्व मायमाऊलींचं यासाठी आशीर्वाद लाभतोय, ही कौतुकाची बाब.
कर्णपूर्वक सांगायचंय, मला याच्यामध्ये कोणतंही राजकारण आणायचं नाहीये, मला कोणत्याही गोष्टी इथे बोलायच्या नाहीयेत राजकीय. मला फक्त एवढंच सांगायचंय की स्त्रीमध्ये काय ताकद असते. एखाद्या स्त्रीनं जर ठरवलं तर निसर्गाचा समतोल सुद्धा बिघडवू शकते एखादी स्त्री, एवढी ताकद त्या स्त्रीमध्ये असते. निसर्गाला सुद्धा मात करू शकते एवढी ताकद एखाद्या स्त्रीमध्ये आहे, ती तुम्ही जाणून घेतली पाहिजे. संस्काराची शिदोरी म्हणजे आई असते. आईच्या नेतृत्वात तान बाळ पाळण्यातलं जसं वयाच्या अठरा वर्षापर्यंत जात, ते जात असताना त्याच्या शरीरावरती, त्याच्या चालीवरती, त्याच्या राहणीमानावरती, त्याच्या कपड्यावरती आईचं बारीक लक्ष असतं. ती आई असते. आईमध्ये वेगवेगळ्या कलारूपांनी नटलेलं एक सौंदर्य असतं. आई ही आईच असते. जशी माझी आई ह्या कोरोनाच्या मध्ये सोडून गेली तेव्हापासून मी माझी आई तुमच्या सगळ्यांच्या आज शोधतोय, म्हणून मी आज आपल्या समोर उभा आहे. आपण सर्वांनी मायेचा पदर माझ्या डोक्यावरती ठेवावा, सावली करावी, एवढी अपेक्षा म्हणून मी आपल्या डोळ्यासमोर आपल्या समोर उभा राहून बोलतो. मला बाकी काही नको आहे, एवढ्या सगळ्या गोष्टींचं साम्राज्य उभं आहे. आपण पण माझं कर्तव्य म्हणून मी माझ्या आजीला, मी माझ्या बहिणीला, मी माझ्या आईला वाटेल ते नातं जोडून आज तुमच्या समोर उभारून माझं कर्तव्य आहे एक फुल ना फुलाची पाकळी, म्हणून मी आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि हा साडी वाटपाचा कार्यक्रम घेतला. आपल्या सर्व माता भगिनींना विनंती करतो, भविष्यामध्ये जर मुलीच्या मनगटामध्ये ताकद निर्माण करायची असेल, तिच्यावर झालेला अन्याय सहन न करता त्याला प्रत्युत्तर द्यायचं असेल तर तिला शिक्षणाची शिदोरी बांधणं गरजेचं आहे. हे तुम्ही सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आपल्या मुलीला जाण्यासाठी एस टी नसेल, गाडी नसेल, पण तिला जिद्दीनं चिकाटीनं शाळेमध्ये पाठवायचंय. मोठ्या हुद्द्यावरती काम करून ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झाला पेनाच्या शाईचा वार त्या अन्यायावरती केला पाहिजे. हे सामर्थ्य मुलींमध्ये आलं पाहिजे. यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. माता भगिनींना मी एवढीच विनंती करतो, बोलण्यासारखं भरपूर आहे. आई या शब्दावरती शब्दात व्यक्त करणं असा हा शब्दच नाही. एवढं मोठं सामर्थ्य आईमध्ये आहे. आपल्याला सर्वांना घरातली जबाबदारी आहे. भरपूर वेळ झालाय, आपण मला एवढा वेळ दिला. तुम्ही फक्त घरातली जबाबदारी ना, तर माझी सून कार्यक्रमाला गेली, नाही माझी मंडळी कार्यक्रमाला गेली म्हणून थोडासा चहाला उशीर झाला असं म्हणणारे आपले धनी वाट बघतायत, आपला मुलगा वाट बघतोय, आपले सासरे वाट बघतायत, तरी सुद्धा आपण इथं एवढ्या सणासुदीच्या दिवसामध्ये काल दोरे घेतलेले आहेत. लक्ष्मी काल आपण विसर्जन केले आणि आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येनं मला आशीर्वाद द्यायला आलात, त्याबद्दल मी आपला आभार मानतो. आणि जास्त वेळ न घेता मी हा कार्यक्रम साडी वाटपाचा सुरू करतो. तर आपण सर्वांनी आहे याच ठिकाणी बसून राहावा. हे सर्वजण आम्ही मी स्वतः पण वाटतो आणि आमचे सर्व जे सहकारी आहेत.